सुभाष जाधव, शरद जाधव, जगन्नाथ थोरात, पंढरीनाथ जाधव, प्रकाश यादव, संजय पाटील, दत्तात्रय माने, सुनील सिंह माने.
बालगंधर्व समितीच्या वतीनं बालगंधर्व पुरस्कार देण्यासाठी ज्येष्ठ आणि श्रेष्ठ अभिनेते ज्यांनी 250-300च्या वरती पिक्चर केले त्यांच्या जीवनावरती थोडक्यामध्ये आपण मानपत्र त्यांना दिलं. आणि ज्यांनी ह्या नाट्य परिषदेचं मला भेटून मेंबर केलं
हा.
त्यांच्या प्रेमासाठी ते अध्यक्ष असताना मी सांगलीला
बंड्या बंड्या उभारला पुढं, बंड्या समोर उभारला. ए बंडू दा,
फार मोठे नाट्यसंमेलन घेतलं. असे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ रंगकर्मी आमचे मित्र मोहन जोशी,
ए बंड्या, ते बघ की.
तरुण आणि महाराष्ट्रामध्ये आता अतिशय प्रभावीपणानं अनेक त्यांनी उपक्रम केले, सिरीज केल्या, पण त्यांची दोन नाटकं आणि एक दिग्दर्शित नाट्य
ए ए ए
बालगंधर्व, लोकमान्य टिळक
एक ती पोरगी हलवल्या खालनं.
आणि कट्यार काळजात घुसली. सोबत हे मी तिन्ही पाहिलेलं आहे.
स्टेजच बाद आहे रे.
आणि म्हणून नाटक झाल्यानंतर मी त्यांना भेटलो. अहो म्हणलं नाटक उत्तम झालंय, तुमचं अभिनंदन, पण एक गोष्ट राहिली, मर्म राहिले यातली. काय राहिले? अहो बालगंधर्वांचा जन्म आणि लहानपण आमच्या नागठाण्यात गेलं. नागठाणा गाव हे माझ्या मतदारसंघात आहे, कृष्णा काठात. आणि त्याचा म्हणजे मला कोण बोललंच नाही आणि म्हणून मला अतिशय आनंद आहे. विश्वजीतनी दोघांना निमंत्रण दिलं, आग्रहानं आले.
एक 2 मिनिट थांबा. तो बदलू का?
सातारला रयतची मिटिंग होती, संपल्यानंतर मला विश्वजीतचा फोन आला, आज तुम्ही जाहीर करून टाका, प्रत्येक वर्षी फेब्रुवारीला, कारण पावसाळ्यात आपल्याला पत्रा घालायला लागतो, लोकांना त्रास होतो, तर प्रत्येक वर्षी फेब्रुवारीलाच हा बालगंधर्व पुरस्कार दिला जाईल.
मी ह्या दोघाही ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मोहन जोशी आणि तरुण सुबोध भावे यांना सांगतो, आमचा जिल्हा, आमची कर्मभूमी जी आहे ती आगळी वेगळी आहे. पंडित दिगंबर विष्णू पलुसकर आमच्या पलूसचे, बालगंधर्व नागठाण्याचे, गदी माडगुळकर माडगुळ आटपाडीचे, भावे आणि सबंध मिरजेचे आमचे ज्येष्ठ श्रेष्ठ अलिखान सगळे गायक, तबलावादक, बंबोऱ्यावाले सगळे आहेत प्रसिद्ध.
मध्ये गॅप आहे.
आमच्या लोकांच्या आशीर्वादानं संजय काका म्हणाले तेव्हा मी तुम्हाला खाजगी भाषा सांगितलं, आयुष्यभर हा तरुण तडफदार काँग्रेसचाच कार्यकर्ता. मधी लाट आल्यानंतर अनेक वणके वाहत गेले, पण ते त्याच्या आधी गेले, संजय काका आधी गेले. आणि अपॉर्च्युनिस्ट नाही, त्यांनी ठरवलं ह्या जिल्ह्यात काही खरं नाही खासदार होणं, आणि लोकांनी उचलून धरला आणि आमच्याच जिल्ह्यातून संजय काका खासदार झाला. मनापासून मी अभिनंदन करतो. लोकांचं सामाजिक कार्य नीतिमूल्य ठेवून समोर बनवा बनवीनं तात्पुरतं यश मिळतं, तात्पुरतं क्षणिक, कायमचं लक्ष का. लोक फार चोखंदळ आहे. लोकांनी परिवर्तन या देशात केलेलं आहे. बीजेपीचे 2 खासदार असताना मोदींच्या नेतृत्वाखाली राज्य आलं. इंदिरा गांधी एवढ्या पॉवरफुल नेत्या जगामध्ये होत्या की तिने एका देशाला जन्म घातला, बांगलादेशात. आणीबाणीनंतर जयप्रकाशाच्या मार्गदर्शनाखाली साफ झालं सगळं. लोकांना वाटलं आता 15-20 वर्ष काही खरं नाही, 1.5 वर्षात परत आलं. लोकशाहीत कोण कधी येईल आणि कोण कधी जाईल म्हणून जमिनीवर पाय ठेवून काम करायचं. लोकांना दुस्साहस वाटतो, अरे बीजेपी सरकार असलं तरी कदम साहेबाचं काय ऐकतात. अरे मी 32 वर्ष या तालुक्यातनं पुण्यात राहून आमदार झालो, दिल्लीला न जाता 20 वर्ष मंत्री झालो. त्यात आमच्या पक्षात दिल्लीला सगळे ठरतं.
आणि दणकून काम केलं, धडाक्यात काम केलं. ज्या ज्या खात्यात गेलो, शिक्षण मंत्री झालो, उद्योग मंत्री झालो, सहकार मंत्री झालो, महसूल मंत्री झालो. पाटबंधारे लोकांचं आमच्या भाग्य म्हणून 6 महिनेच माझ्याकडे खातं होतं, म्हणून ताकारीन या सगळ्या योजनाचा जन्म झाला. आणि मग काम करीत राहिलं पाहिजे. या सरकारमध्ये सुद्धा देवेंद्र फडणवीसापासून कुणी माझा फोन गेलाही करतात का इथं काही गडबड नाही, भानगड नाही, म्हणून नागपूरच्या अधिवेशनामध्ये देवेंद्रनं जाहीर केलं एक आदर्श मंत्रालय जुन्या सरकारमध्ये होतं, म्हणून त्यांचा मी सगळा स्टाफ घेतला. प्रवीण परदेशी माझा सेक्रेटरी, मिलिंद म्हैसकर माझा सेक्रेटरी, खालचे सगळे सेक्रेटरी घेतले आणि कुणाला कसलाही फोन केला तर ताबडतोब काम होतं. काही लोक म्हणतात हे आज जे उजाडलेलं आहे ते आमचं कोंबडं वरडलं म्हणून उजाडलं, उजाडलं पण ते आमचं कोंबडं वरडलं उजाडलं. जाऊ दे, त्याचं त्याने करत राहू, त्याचं आम्ही काय महत्त्व देत नाही, ते दर्जा आम्हाला कुणाला महत्त्व द्यायचं कारण नाही. आणि म्हणून आज या ठिकाणी आपण एवढ्या मोठ्या संख्येने जमला, रयतची मिटिंग करून मी आलो, हे दोघं बरोबर कराडमध्ये मला मिळाले आणि एवढे दोन मोठे पाहुणे एवढा वेळ करून बालगंधर्वांच्या या ठिकाणी आले.
ए हळू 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 ए बंड. बघ, कुठं कॅमेरा लावलेला, कुठं गेला बघ.
आणि म्हणून जे खरे कलाकार आहेत त्यांची काही तीर्थक्षेत्र आहे, तसं नागठाणे हे त्यांचं एक कलाकारांचं तीर्थक्षेत्र आहे. आणि म्हणून मी या जिल्ह्याचा 10 वर्ष पालकमंत्री होतो. एका धडाक्यात मी 3.5 कोटी धरले, पण आमची माणसं लय कृष्णाकाठची हुशार झाली पाहिजे. इथं करायचं का तिथं करायचं, इथं करायचं का तिथं करायचं, पण आता संपलं, आता निर्णय झालाय तर निश्चितपणानं होईल. फार मोठी माणसं झाली, आपल्याला कळालीच नाही. परवा एका कॉलेजमध्ये गेलो, म्हणलं आपल्याला इतिहास भूगोल माहिती पाहिजे आहे देशाचा, कुणी त्याग केला, हुतात्मा कोण झाले, कसं झालं. मग गांधी, नेहरू, मौलाना अबुल खजाबाद सगळे. एक पोरगं म्हणले साहेब नेहरू कोण? आल्या का लग्नानंतर 16 वर्ष म्हणजे तुरुंगात होता. तेव्हा चूक नाही, नवीन पोरांना इतिहास भूगोल समजून येण्याची गरज आहे. आणि म्हणून हा देश कसा झाला, हा जिल्हा कसा झाला, वसंतदादांनी जिल्हा केला, 7वी शिकलेला एक नेता या राज्याचा मुख्यमंत्री झाल्यानंतर लोकांना वाटलं आपला मुख्यमंत्री, धोतर वर करून असे बसायची खुर्चीवर. आता दादा म्हणलं धोतर खाली सोडून ठेवा, तुम्ही आता मुख्यमंत्री. येईल त्याला वाटायचं चला आपला मुख्यमंत्री, लोकांचा मुख्यमंत्री. आणि या 7वी शिकलेल्या माणसानं असा एक निर्णय घेतला, हे राज्य देशामध्ये आर्थिकदृष्ट्या सक्षम राज्य आहे, आपल्या दुप्पट तिप्पट युपीचं राज्य आहे लोकसंख्येनं, एरियानं, पण आपल्या 40% बजेट आहे युपीचं, एवढंच शक्तिशाली राज्य. पण या राज्यामध्ये मेडिकल कॉलेज दोनच, BJ medical college, arm forces medical college मिलिटरीवाल्यांचं, आणि एक नागपूरला इंजिनिअरिंग कॉलेज एकच. दादा म्हणजे काय सगळे कर्नाटक आहेत, कर्नाटक म्हणजे काय आपलेच लोक आहेत, इंजिनियर सगळे तिथलेच आहेत, आपल्याकडे काय? अहो सरकारनं म्हणलं दुसरं कॉलेज काढायची तयारी झाली. दादानं विना अनुदानाचा निर्णय घेतला आणि 300च्या वर इंजिनिअरिंग कॉलेज, 100च्या वर मेडिकल कॉलेज निघाली. आज निम्मी अर्धी बंद व्हायला लागली, पूर्वी काढायला लागली. तर अशा प्रकारचा दृष्टी ठेवून काम करणारे नेते असले, त्यांना जमिनीवरची परिस्थिती माहिती झाली, लोकांची स्थिती काय, परिस्थिती काय, अडचणी काय आणि कसे निर्णय केले पाहिजे. आणि म्हणून परत मी तुम्हाला आणणारे अकॅडमी बघायला, 7 राज्याची अकॅडमी आणली. काल या राज्याचे अर्थ आणि वनमंत्री येऊन गेले, सगळे अधिकारी घेऊन कुंडलला एका मिनिटात आमच्याच तासगावचे आमचे सहकारी कैलासवासी आर पाटील ते मला कॅबिनेट म्हणायला लागले, विनोद करायले, साहेब आपल्याकडे फॉरेस्ट कुठे आहे, तुला काय कळते का बघ. एका मिनिटात 500-150 कोटी कोण बोलतोय म्हणतोय. त्या अशा पद्धतीनं लोकांची दृष्टी ठेवून काम करावं लागतं. तेव्हा संजय काका काही अडचण नाही, आपल्याला संधी जी दिली आहे त्याचा सदुपयोग केला पाहिजे, लोकांच्या हितासाठी झटलं पाहिजे. काहीतरी मिळालं आणि काहीतरी असं काही लोक जे ह्याच्यामध्ये आहेत त्यांना लोक जागा दाखवतील काय कोणाचं, जे बरोबर असतील त्याच्या मागे राहतील, थ्रूप न आले त्यांचं काय होईल मला माहिती नाही, तिची बी काळजी करायचं कारण नाही. आणि म्हणून आजच्या समारंभाला तुम्ही खासदार कर्तव्य म्हणून आला, कारण या दोन मोठ्या पाहुण्यांचं स्वागत तुम्ही केलं, मी आपल्याला धन्यवाद देतो. सुबोध भावेंनी नागठाण्याला यावं अशी माझी खूप इच्छा होती आणि तो पिक्चर पडल्यानं म्हटलं अहो तुम्ही नागठाणं बघितले नाही, तिथला सगळं परिसर बघितलेला नाही. आणि ते म्हणले पतंगराव केव्हा तरी मी मोहन जोशीचे तर रणकडबीमध्ये सगळ्यात जवळून माझा परिचय आहे. मी अनेक गोष्टी पाहिले.
कॅमेरा हलणारच बघ आता.
तुमच्यातले जे कलाकार जुने होते, गणपत पाटलाची परिस्थिती पाहिली, वसंत शिंदेची पाहिले, कवी सुधांशी आमचे दर 14 जानेवारीला साहित्य संमेलन घेतणारे, अंकल ओकच्या मळ्यातले बाबा भोसले आमचे दुसरे लेखक, त्या सगळ्यासाठी मी फाउंडेशन काढलं आणि या सगळ्या लोकांना पेन्शन सुरू केली.
माझा सोर्स चेंज करा. ए मा काय इकडं अरे काल
एक याचं कॉलेजच मी काढलं, महाराष्ट्रातलं देशातलं पहिलं कॉलेज आहे पुण्यामध्ये, डिग्री डिप्लोमा देणार. कारण शेवटी नवीन लोकांना प्रोत्साहन दिलं पाहिजे.
जाऊ दे आता सांगलीला.
जे जुने कलाकार आहेत प्रचार न करता.
सांगलीला जायचं.
मी एकदा नाशिकहून येत होतो, नारायणगावला गाडी थांबल्यानंतर काही माणसं पळत पळत आली. साहेब म्हणले विठाबाई इथं राहते आणि आजारी. म्हणलं चला तिच्या घरी जाऊ. कारण आमच्या मोहनदादा चिंचिनळ होते ना, पाच आणे तिकीट असायचं, विठाबाईचा तमाशा असायचा, भाऊ बापू मांग म्हणून त्या तमाशाचं नाव. काकानं उल्लेख केलेला काळोबाळूला पेन्शन मी सुरू केली. शेवटी काय या लोकांची परिस्थिती कठीण होती आणि त्यांच्यावर वशिला नसल्यामुळे यादीत नाव आलं नाही, पैसे मिळाले नाही.
आज संध्याकाळी
काळजी करू नका म्हटलं, फड चालू.
संध्याकाळी
तर मी गेलो,
पोरांना उठवा
बिचारी अशी पडून होती. मी गेलो, 10,000 रुपये खिशातले काढले आणि तिच्या कॉटच्या खाली ठेवले असे आणि निघून गेलो. मग गेल्यानंतर लोक म्हणजे कोण आलं होतं? patangrav kadam साहेब आले. म्हणलं नाव का सांगितलं नाही मला? सांगायचा प्रचार करायच्या ज्या गोष्टी करायच्या असतात ते करायचं नसतं. आणि म्हणून तेवढ्या परिसरातले बघा केवढ्या भगिनी मोठ्या संख्येनं आले, जेवढी इकडं माणसं आहेत त्याच्या दीडपट महिला आलेल्या आहेत. आणि म्हणून सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी झाला. तुम्ही बाकीची चिंता करू नका, ही बातमी आली ती बातमी आली, काही बी उद्या, अरे नाही असंच असतं, काही विशेष नाही त्याला. त्यामुळं आलं का लक्षात? अरे आम्ही अनेक गोष्टी पाहिल्या. तुम्ही लोकांनी, संजय सुद्धा पहिल्यांदा फक्त 3,000 पडला, केवढी नाचायची पोरं सारखी. असं वातावरण अनेक वर्ष केल्यामुळे फळ आलं, एका मिनिटात नाही पुढारी झालं. आणि म्हणजे चांगलं काम करतो, जे काम करायची तयार आहे त्यांना आमचा पाठिंबा राहील, मदत राहील. आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं आहे, या निमित्तानं ज्येष्ठ श्रेष्ठ असे आज आपले पाहुणे मिळाले, त्यांना बाकी सगळ्या दिल्लीत आम्ही आहे, अमेरिकेत आम्ही आहे, दुबईला आम्ही आहे, तुम्हाला माहिती दिली. आता इथं आमचा मोठा आता सांगितलं सोबतला, तुमच्या आमच्या कॅम्पसमध्ये वाटलं तर घ्या, अनेक कॅम्पसमध्ये सुद्धा शूटिंग आमच्या होतं. तेव्हा या क्षेत्राला प्रायोरिटी देण्याची गरज आहे. नवोदित मी बघतो आमची कॉलेज 85 आहे, मुलं मुली इतकी सुंदर काम करतात तर त्यांना प्रोत्साहन नसतं, त्यांना पुढं आणलं जात नाही. आणि ते सगळं आपल्याला काम करायचं आहे आणि त्या संधी मिळाल्याशिवाय कोण पुढे येऊ शकत नाही. मी आपल्या दोघांना एवढा शब्द देतो, या क्षेत्रात तुम्ही जे सांगा ते काम करण्याला मी तुमच्या पाठीशी आहे, तेवढंच मी आपल्याला अभिवचन देतो. आणि पुन्हा एकदा काका जसा आमचा खासदार आहे तसा या मतदारसंघात मी 32 वर्ष निवडून येतोय, त्या माझ्या सर्व आलेल्या आमदार बंधू बहिणींना नम्र असं अभिवादन करून याच पद्धतीनं हा सगळा परिसर आणि बालगंधर्व केवढा मोठा माणूस आपल्यातला झाला याची जाणीव ठेवून आपण सर्वजण आलात, त्याबद्दल आपल्याला धन्यवाद देऊन मी माझं भाषण संपवतो.